हाँ, हमने कानून हाथ में लिया है, हमने कानून हाथ में लिया है, लेकिन वो कानून का जब आज हमारे बच्चे मर जाते तो कानून आके हमको बच्चा दे के जाती।
जिस तरह।
हम लोग किसी के कहने से नहीं तोड़े हैं। हम उस दिन जब मैटर हुआ था सर बोले थे आप लोग को तकलीफ हो रहा है, कांच फोड़ दो, पहले बोलो फिर कांच फोड़।
नमस्कार, Satya Parichit मध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज दीपावलीच्या दीपावलीचा सण आहे, दीपावलीचा दिवस आहे आणि आज संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे. मात्र या सणासुदीच्या याच्यामध्ये काही समाजकंटकांनी मीरा रोडच्या काशिमिरा परिसरात असलेल्या ढाचकोल पाड्यामध्ये कुठेतरी या सणासुदीच्या दिवसाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला आहे. ढाचकोल पाड्यामध्ये काल दोन दिवसांपासून दोन दिवसांपासून एक विषय सुरू होता, ज्याच्यामध्ये एका मुलीला एक अ, ब- परप्रांतीय किंवा अ, जे रिक्षावाला आहे तो त्या मुलीला मेसेज करत होता आणि अ, प्रेम प्रेम संबंध काहीतरी याच्यामध्ये प्रेमाचं प्रकरण आहे, एकतर्फी हे प्रेम होतं आणि या सर्व या सर्व विषयांवर अ, पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर एन सी आर दाखल करण्यात आला होता. मात्र याचाच मनात राग ठ- ठेवून आज सकाळी अ, सुमारे पाच ते सहाच्या दरम्यान या ठिकाणी मोठी दोन गटामध्ये हाणामारी झाली आहे. तसेच या परिसरात एका ठिकाणी ज्या रिक्षा पार्क केल्या जातात त्या ठिकाणी त्या रिक्षाच्या काचा फोडल्या गेल्या आहेत. काही जणांकडून सांगण्यात येते की हा मुन- हिंदू मुस्लिम असल्याचा वाद आहे. नेमका हा वाद हिंदू मुस्लिम नसून याच्यामध्ये काय वाद आहे, या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. तसेच भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील अ, या परिसराला घटनास्थळी भेट दिलेली आहे. तसेच इकडच्या स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. क्या कहेंगे, क्या पूरा मामला हुआ है कल कल रात से यहाँ पे क्या हुआ है?
कल रात को सर कोई बात नहीं हुई थी। आज ये तीन चार दिन पहले का मैटर है, जो लड़की को छेड़ा जा रहा था, तो लड़की को जब छेड़ते हुए लड़के लोग ने देखा तो हाथापाई हुई थी। हाथापाई होने के बाद सब शांत हो गए थे। सब सुबह छह बजे पाँच बजे लड़के लोग सोए थे। सुबह में चौकी में चार बजे पैसा जमा करने के बाद वो लोग इधर आके मारपीट किया गया है, हमको ये सुनने में आ गया है सर। और दूसरी बात है,
नहीं नहीं, एक मिनट मिनट सुनने में नहीं आ गया. आप यहाँ के रहवासी, आप क्लियर बताओ क्या हुआ है.
हम लोग हम लोग जाके आए उधर,
सुनने में आया, देखा, बोला, ये मत बताइए.
चौकी में किसके किस किस वजह से कि, नहीं नहीं चौकी में कौन से पैसे भरे गए?
ठीक है, किसने किसको मारा, किसने क्या किया, कितना पैसा कि, और चौकी में किसने पैसा खाया,
पैसा खाने वाले का नाम नहीं बता सकते हम।
तो किसने खाया कोई तो पता होगा ना.
वहां पे हमको यही मालूम पड़ा कि हम चौकी में ही थे, बच्चे को जिसको लगा मैं टाका लगवाई, सिटी स्कैन करवा के टेम्बा हॉस्पिटल से मैं लेके आई हूँ। वहां से लेके आने के बाद में हम लोग को ये भी समझ में आ गया है, क्योंकि सीधा हम लोग को पहुंचने के बाद सिर्फ मंटेश का ही नाम क्यों आया गया है? क्या मंटेश ही उसमें कलाकार निभा रहा है सबकी? मंटेश ही सबको मार रहा है, मंटेश ही सबसे बुरा है, मंटेश का नाम लेके मंटेश का है कौन? ये ये शब्द बोला गया है हमको।
ये चीज भी हम कार्रवाई करेंगे। आज तीन चार दिन पहले, हाँ,
लड़की, एक मिनट एक मिनट मैं पूछना चाहूंगा, जो लड़की की आप बात कर रहे हैं उस लड़की ने एफ I R करवाई है क्या?
अरे वो सब सोए थे, उनको क्या पता था।
नहीं नहीं नहीं, अरे छेड़े जा रहा आठ दिन से।
हाँ हुआ है, हाँ हाँ
एक मिनट एक मिनट, बीच में मत बोलो आप, नहीं तो आपके सामने बोलना, ठीक है?
अभी हुआ, एक मिनट रुको, अभी रुको, मैं अभी बोल रही हूँ, शांत रहो। नहीं मैं बोलती हूँ,
जिस लड़की के मैटर में ये मामला बढ़ रहा है, जिसको जातीय रंग देने की कोशिश की जा रही है, उस लड़की ने पुलिस स्टेशन में जाके एफ I R KIA है क्या?
हुआ है, किया है, किया है, मेरे पास नहीं कॉपी रखा है।
अच्छा, आपके पास है कॉपी? ये हमको जो सुना है ये लड़की ने एफ I R KIA नहीं है, उसके ऊपर दबाव डाला जा रहा था, लड़की चली गई यहाँ से।
नहीं नहीं, दबाव नहीं डाला गया है, लड़की आई थी, एफ I R का है, है एफ I R का दर्ज है ना।
लड़की ने एफ I R नहीं किया है।
इधर आओ ना, आ जाओ, इधर आ जाओ। एफ I R दर्ज किया गया है, सब साथ में गए हैं। हेलमेट निकाल दो।
एफ I R वहाँ पे हुआ है। वहाँ जो
क्या एफ I R में क्या क्या सेक्शन लगा है, क्या हुआ F I R?
F I R में क्या सेक्शन लगा हमें नहीं पता, लेकिन लड़की ने जो जो चीज़ बोला है, जो जो चीज़ उसके साथ हुआ है, जो घटना हुआ है, जो उसको धमकी दिया गया है कि तू अगर मेरे मैसेज का जवाब नहीं देगी, मेरे I love you का जवाब नहीं देगी तो मैं तेरे साथ ये करूंगा। सुबह तो स्कूल ज, ज, जाती है ना, मतलब एकदम फिजिकली असॉल्ट करने का उसको, उस लड़की को धमकी भी दिया गया है। और मैम ने लास्ट में वहाँ पे ये समझा के हम लोग को भेजा कि आप लोग जाओ, एरिया में भाईचारे से रहो। मुझे तो हंसी आ रहा था कि अभी भी हमारे लोगों की आंखें नहीं खुल रही, ना तो हमारे प्रशासन की आंख खुल रही है। उन्होंने हमें समझा के भेजा वहां से।
ठीक है ना, अगर आरोप उसकी अगर शिकायत कर दी गई लड़की की, लड़का लड़की दोनों परिवार आपस में एक दूसरे की शिकायत कर रहे हैं, लेकिन ये कहाँ का न्याय संगत है कि एक साथ सौ डेढ़ सौ रिक्शा तोड़ा जाए? क्या सब सब रिक्शा वालों ने किया है क्या?
हाँ वो बोल रहा हूँ मैं, रिक्शा किसी हमारे लोगों ने नहीं तोड़ा है।
बाहर से लोग आए क्या तोड़ने वाले?
हाँ पहले सुनिए, मैं, मैं बोल रहा हूँ, पहले एन सी लोग किए सुबह चार बजे, सुबह ये लोग एन सी चार बजे किए, उसके बाद आके यहाँ पे बाहरी लोग आए थे, यहाँ के जो दो चार लोग
एक मिनट भैया, एक मिनट,
नाम बताइए, बाहरी लोग कौन है, किसने लाया?
मिलके, हमें नहीं पता है,
अभी नाम हमें थोड़ी ना मालूम है।
ये कैसी बात हुई,
हमें नहीं पता है।
अरे तो हम सबके साथ एक
आपको पता है बाहरी लोग
कैमरे में तो आया है
मिनट,
लाया
ना, कैमरे में
हम
किसने?
आया है ना सब,
किन लोगों
पंद्रह नंबर से लोग
कैमरे में आया है।
ने लाया बाहरी लोग?
आए हैं, पंद्रह नंबर से लोग आके यहाँ पे मारे हैं। हम चुप नहीं बैठेंगे, हम सोए हुए थे, सोए में आवाज आया, हम शटर खोल खोल के बाहर निकले।
सोया हुआ इंसान आधार कार्ड थोड़ी दे देखना किसी का
हम ऐसा नहीं है
फोटो है ना,
सब लोग सोए हुए हैं।
जाके में हमला करो तो हम हमला करने के लिए तैयार हो रहे हैं, ऐसा नहीं है कि हमारी गलती है, मतलब हम न्याय के लिए लड़े तो हम मार खाएंगे,
आधार कार्ड लोग थोड़ी पूछ रहे हैं कि भाई तू कौन
बाहर किन
हमारे बच्चे का सर
है।
लोगों को लाया?
फूटेगा।
आपके किसी लोगों को तो पता होगा ना किसने लाया।
हाँ? अरे वो कन्नौज वाले लेके आओ, और कौन लेके आएगा? सुबह में आप लोग आज पूछ रहे हैं हमसे, एक एम्बुलेंस का रास्ता आप लोग ने हमको दिया है क्या? आके कोई पूछे? उस दिन भी मचमच हुआ नहीं, उस दिन भी मचमच हुआ। मैं सीनियर सर साहब के सामने बोली, सर हमारे पास एक एम्बुलेंस आने का रास्ता है, सब रिक्शा करता है। सीनियर साहब ने बोला कांच फोड़ दो, हमने कांच फोड़ दिया। अब जो करना है करो, हम जिंदाबाद है।
आज जो इतने लोग आज रिक्शा फूटे हैं चालीस पचास से उससे ज्यादा,
ठीक है, कुछ भी फूटने दो, हमारे बच्चों को लगा हम क्या करें, हाँ, हम क्या करें, मर जाता तब आप लोग आते, रिक्शा लेके चलते हैं।
ये आपने फोड़ा है क्या? आपकी भी रिक्शा फोड़ी गई है?
नहीं, हमारे हमारे पास रिक्शा ही नहीं, फोड़ेंगे क्या?
मैं छोड़ाई
हाँ?
तो आपने ये सब रिक्शा फोड़ी है क्या?
एक मोबाइल में।
ऐसा नहीं होता है। आज बच्चे लोग के जान पे खेले हैं, आज बच्चे लोग के जान पे खेले। रिक्शा दिख रहा है आप लोग को, बच्चे की जान नहीं दिख रही आप लोग को। बच्चे की जान का केयर करना सीखो आप लोग भी।
हम बोल रहे हैं इसके लिए आज बच्चे को छह टाका लगा, बच्चे को चक्कर आ गया, गोद में लेके भागी हूँ मैं।
आप आप बोल रहे हो एफ I R हुआ तो, तो आरोपी छूटे कैसे?
आरोपी छूटे किधर है? वही तो हमारे साथ हो रहा है। इधर कंप्लेंट हो रहा है, उधर वो लोग घर पे आ रहे हैं। क्यों आ रहे हैं? क्यों पूछा ताछी नहीं कर रहा? क्यों हमारे एरिया में पुलिस नहीं आ रही? क्यों फेरा नहीं डाल रहा है? ये हमको न्याय चाहिए। आज हम न्याय के लिए आज लड़े हैं। आज उसका सर फूटा है, कल मेरे बेटे का फूटेगा। तो आज उसकी लड़की को छेड़ी गई, कल हमारी लड़की छेड़ी जाएगी। तो आज ही हमको न्याय चाहिए।
सुबह वो मारने के लिए आए थे, उनके हाथ में क्या क्या हथियार थे?
उनके हाथ में कुल्हाड़ी था और वो बाम्बू था, तलवार था, लेके डायरेक्ट मारने। ये इनके हस्बैंड को घर से उठाया गया कि चलो तुम्हारा लड़का झगड़ा किया, जो कि वो लोग पहले ही आके इनके बच्चों को मारना शुरू किया है। तभी ये लोग भागे घर से। हम लोग को भी नहीं पता था, जब हमको भी आवाज गया हम भी निकले बाहर, तभी भी वो लोग मारा मारी कर ही रहे थे।
हथियार वगैरह सब लेके आए तो यहाँ पे इतने सारे लोग रहते, किसी ने वीडियो तो बनाया होगा ना?
सर वीडियो दिखाया गया है सर, सर सर वीडियो बनाया, जब हल्ला हुआ जो वीडियो बनाया, वीडियो बनाया गया, वीडियो सर ने देख भी लिया है।
आप बोल रहे थे सो रहे थे, फिर आप बोलते हैं
हम पूरा वीडियो हम सबको दे दिए हैं। हम गलती नहीं किए तो हम चुप नहीं बैठेंगे।
आपको रिक्शा फोड़ने के लिए
लेकिन कहीं ना कहीं कानून हाथ में लिया गया, जो अगर इस शो को पुलिस उनके
तो कानून, एक मिनट
अगर उन्होंने गलत
अगर रिक्शा
सर, हाँ हमने कानून हाथ में
किया तो आप भी गलत
बड़े पैमाने पे रिक्शा, एक मिनट जरा मेरी बात,
लिया है, हमने कानून हाथ में लिया है, लेकिन वो कानून का जब आज हमारे बच्चे मर जाते तो कानून आके हमको बच्चा दे के जाती।
जिस तरह रिक्शा आपने अपने हाथ से तोड़ा, बड़े पैमाने पे चालीस पचास रिक्शा खड़ी है जो आपने हाथ से तोड़ा है, ये आप अपने मुंह से बोल रहे हो, तो क्या आपको ये नहीं था, धैर्य नहीं था कि पुलिस उस पर कार्रवाई करेगी?
जी हाँ ठीक है, हाँ पुलिस इसमें कार्रवाई करेगी। जब वो लोग को इतना धैर्य रहता तो एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार नहीं, दस बार मैं कन्नौज वाले को वहीं पे बोली हूँ, जहाँ अभी प्रताप सरनाइक सर खड़े थे वहीं पूरा दो बजे, तीन बजे, चार बजे, पाँच बजे आएंगे, चाहे आपकी बहन बेटी हो चाहे मेरी हो। अगर कल किसी को उठ के होगा तो जवाबदार कोई बनने को रेडी है? वो चीज का मुझे भी जवाब चाहिए।
आखिरी सवाल का जवाब दीजिए, आपने किसके कहने पे सारे रिक्शा तोड़े? किसने आपको?
हम लोग किसी के कहने से नहीं तोड़े हैं। हम उस दिन जब मैटर हुआ था सर बोले थे आप लोग को तकलीफ हो रहा है कांच फोड़ दो, पहले बोलो फिर कांच फोड़ दो। सर का नाम नहीं मालूम, सीनियर सर आए थे।
पुलिस वाले थे क्या?
हाँ
मतलब आपने पुलिस के कहने पे कांच तोड़ा है, रिक्शा तोड़ा है?
हम तोड़े हैं कांच। हाँ उस दिन सर बोले थे आप लोग को तकलीफ है तो कांच फोड़ दो।
पुलिस स्टेशन में जाओ, पुलिस स्टेशन में बोलो।
चालत का?
हाँ चलो।
चला दोन मिनिटं मी येतो तिकडे. हा,
सर अगोदर मराठी
पहले हिंदी बोला सर।
मराठी मराठी अगोदर मराठी.
माशाचा पाडा ह्या परिसरामध्ये आज पहाटे काही गुंडांनी ह्या परिसरातल्या आमच्या आया बहिणींची छेड काढली आणि म्हणजे लहान एक मुलगी होती, त्या मुलीची पण छेड काढायचा प्रयत्न केला. आता मी त्या मुलीला पोलीस स्टेशनला पाठवलं, त्याचा गुन्हा नोंदवण्याच्या सूचना मी आमच्या डी सी पी आणि पोलिसांना केलेल्या आहेत, ते तर होईलच, परंतु ही लोकवस्ती झपाट्यानं वाढते आणि हे झपाट्यानं लोकवस्ती वाढत असताना गुंडगिरी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही गांजा, अफू, चरस वगैरे ह्या ठिकाणी विकले जातात सर्रास असं सांगितलं जातं. पोलिसांनी काही आठवड्यापूर्वीच एक किलो गांजा सुद्धा ह्या परिसरातून हस्तगत केला होता. म्हणजे पोलिसांची कारवाई त्यांच्या पद्धतीनं चालू आहे, परंतु तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं ह्या ठिकाणी येत असतील, आणि मला तर हा सुद्धा संशय आहे, कारण सगळे भाड्यानं या ठिकाणी सहा सहा हजार रुपये महिन्याला भाडा भरून राहतात. म्हणजे बहुतेक माझ्या अंदाजानं काही बांगलादेशी घुसखोर सुद्धा असण्याची, रोहिंग्या सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी पोलिसांना चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे चौकशी होईल. ह्या परिसरामध्ये एक पोलीस चौकीची मागणी स्थानिक नागरिकांनी केली, ती पोलीस चौकीची पण मी व्यवस्था करून देतो आणि ते त्या ठिकाणी पोलीस, जेणेकरून पोलिसांचं एक आहेत पोलीस ह्या ठिकाणी चोवीस तास कार्यरत, म्हणून लोकांना एक त्यांच्या विश्वा विश्वास एक व्यक्त होईल. आणि ह्या परिसरामध्ये जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते पूर्णच्या पूर्ण आजच्या आज एक पोलिसांचा विशेष स्क्वॉड घेऊन ते कसे पकडता येईल यासाठी पोलीस चारी बाजूने तयारी करतात.
सर हिंदी में,
आणि गेल्या अनेक महिन्यापासून गेल्या अनेक महिन्यापासून इथे अंमली पदार्थ विकले जात आहे, पण पोलिसांची त्याच्यावर
सर हिंदी में.
नाही, अंमली पदार्थ विकले जातात ही वस्तुस्थिती आहे.
कोणतीच कारवाई नाही.
गेल्या आठवड्यामध्ये अंमली पदार्थ जवळजवळ एक किलो हस्तगत केलं पोलिसांनी. दुर्दैव आहे की मीरा भाईंदर शहर हे मुंबईला लागून असलेल्या शहरामध्ये अंमली पदार्थाचा एवढा मोठा साठा जर मिळत असेल, याचा अर्थ बाहेर लोक म्हणजे काही बाहेर राज्यातनं काही लोक या ठिकाणी येऊन हे अंमली पदार्थ विकतात, काही स्थानिक विकतात, काही लोकांनी आरोप पण केलेले आहे की त्यांना तडीपार केले जातं, परंतु तडीपारी लगेच ती कशी दूर होते आणि परत ते येतात याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या पद्धतीने आम्ही सगळं करतोय, पोलीस पोलिसांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत. चुकी जर कुठल्या पोलिसांच्या माध्यमातून आढळली तर निश्चितपणे त्या पोलिसांवर पण कारवाई करण्यात येईल, कारण शेवटी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्हाला आमच्या पद्धतीनं दूर करायचा आहे. परंतु आता हे जो काय काल रात्रीचा प्रकार घडला त्या प्रकाराची दखल घेत आम्ही ताबडतोब कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
हिंदी में,
साहेब, ही घटना ही
सर हिंदी सर.
हिंदी में, हिंदी में सर,
ही ही घटना सकाळी साडेसहा वाजता की सहा वाजता घडली होती. इथे माहिती मिळाली की आम्ही सहा वाजता पोलिसांना कॉल केला होता, पण पोलिसांना यायला एक ते दीड तास लागला, म्हणून ही घटना वाढली.
नाही, ते आता बघा, आता मी डीसीपी आणि सीपी साहेबांना तशा सूचना केलेल्या आहेत. जे लोकांचं मत आहे त्या मतानुसार काय काय चौकशी करायची, जर स्थानिक पोलीस यामध्ये जबाबदार असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. कारण पहाटे चार वाजता काहीतरी ज्यांनी गुन्हेगारी कृत्य केलं त्यांनीच एनसी दाखल केली असं त्यांचं म्हणणं आहे आणि लोकांनी सहा वाजता फोन केल्यानंतर सुद्धा पोलीस पोहोचलेले आहे. म्हणजे काय नक्की आहे याची चौकशी तर करावं लागेल. ताबडतोब पोलिसांना पण ऍक्शन घेणं कठीण आहे, तरी पण त्यामध्ये जर कुठले पोलीस कर्मचारी किंवा कोणी अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
सर हिंदी में.
जसं की आपण पाहिलं, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना निर्देश दिले आहे, या ठिकाणी जे काही अंमली पदार्थाचा जी विक्री होते त्याच्यावर कारवाई करायचे निर्देश दिले आहे. आणि आज सकाळपासून ही घटना घडल्यानंतर माझ्या पाठीमागे बघू शकता, राजकुलपाडा परिसरामध्ये संपूर्ण या परिसराला एक पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. पोलीस या ठिकाणी मो-, मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि अ, गल्ली गल्लीमध्ये पोलीस उभे आहेत की आज सणासुदीच्या दिवसामध्ये अशी परत काही घटना होऊ नये यासाठी. आणि सकाळी जे काही अ, हाणामारी झाली होती, घटना झाली होती, मारामारीची घटना झाली होती, पंधरा ते वीस, पंचवीस, काही लोक पन्नास म्हणतात, बाहेरून प- पन्नास जण येऊन या ठिकाणी मारामारी केली, त्यांनी काही लोकांवर हल्ला केला आहे. नेमकी याची सत्यता आता पोलीस जाणून घेतील. पोलिसांचा तपास या ठिकाणी सुरू आहे. आता भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी या विषयावर काय सांगितलं ते जाणून घेऊया.
आता मी डाचकुलपाड्यामध्ये उभा आहे. आज सकाळी पहाटे हे दोन मुलांमध्ये काही बाचाबाची झाली असेल तर या तीन मुस्लिम मुलांनी बाहेरचे पन्नास मुलांना आणलं आणि घरात घुसून ज्या प्रकारे मारलं आणि वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केलं या शहरामध्ये, या डाचकुलपाड्यामध्ये, ते निंदनीय आहे. त्याची आम्ही निंदा करतो आणि अशा प्रकारची घटना कधी घडली नाही. या भागामध्ये अधिकतर नव्वद टक्के हिंदू आणि पाच दहा टक्के मुस्लिम आहे, परंतु कधी त्यांच्या सगळे एकमेका प्रेमान राहतात, कधी त्यांच्यात दंगल घडली नाही. पण काही लोक असतात ज्याते कुठल्या जाती नसते, धर्म नसते, इमान नसतो, ते जन्माने तरी मुसलमान असले पण अशा लोकांचा कुठला धर्म नसतो. पण त्या लोकांनी बाहेर ना पन्नास लोक बोलवून या ठिकाणी दंगा भडकवायचा प्रयत्न केलं, ह्याचा आम्ही निंदा करतो. आणि पोलीस प्रशासनाने आता काही लोकांना पकडलं आहे, पोलिसांकडे फुटेज आहेत, ते शंभर टक्के लोकांना पकडतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ज्या घरामध्ये एक एक घरामध्ये दहा दहा तरुण मुलं राहत होती आणि या चालीवाल्याचं म्हणणं आहे की ते ड्रग आणि याचं गांजाचं पण सेवन करत होते, त्या दिशेने पण पोलीस शहानिशा करतील आणि ते पण ड्रग अँटी ज्या ड्रगच्या ज्या काही गुन्हा असतील ते पण त्यांच्यावर दाखल करतील. ज्यांनी त्यांना इलिगल घर भाड्यावर दिलं त्याच्यावर पण कारवाई करतील असा मला विश्वास आहे. मी इकडचा लोकांना नागरिकांना हेच सांगेल, आज नवीन वर्ष उद्या आहेत आणि भाऊबीज येणार आहे, पवित्र सण आहे, आपण शांती ठेवावी आणि ज्या लोकांनी शहरात हे शांती भंग करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
स्थानिक रहिवाशांचा असा आरोप आहे की इकडचे सर्व जे पोलीस स्टेशन आहेत आणि पोलीस आहेत त्यांना सर्व माहिती आहे की गांजा कुठे भेटतो किंवा अंमली पदार्थ भेटतो, तरी देखील पोलीस कारवाई करत नाही.
बघा, मी सी पी साहेब स्वतः बोलणार. सी पी साहेब यामध्ये जा मला वाटतं येऊनही गेले, ते जातीने दखल घेतील, मला विश्वास आहे पोलीस प्रशासनावर. आणि कोणी कोणाला काही सहन करायचं आणि माफ करायला तयार नाही, तशा प्रकारचे पोलीस दोषी असेल तर त्या दिशेने पण आपण बघू, परंतु हे आता पुढे चालू देणार नाही.
दोन दिवसाआधी एफ I R झाले होते आणि तेच आरोपी दोन दिवसानंतर इथे येऊन काय अशी घटना घडतात.
बघा, ते ती जी एफ I R झालेली त्या दिशेने पोलीस आपलं काम करत होती, परंतु तेच सांगितलं की काही लोकांमध्ये मनात काय होतं हे काय आपण ओळखू शकत नाही. पण ज्या घरामध्ये ती लोकं राहत होती त्या वेगळ्याच विचाराची लोकं होती, त्यांचा हेतू एकच होता, मनात काय होतं ते आता पोलीस त्यांचा इंटरव्हेशन करतील, त्याला समजतील की त्यांनी दिवाळी दिवशी का केलं, बाहेरचे पन्नास लोक का आले, हे याच्यावर मला वाटते पोलीस कारवाई करतील. धन्यवाद.
दुसऱ्या राज्यातून येणारे जे परप्रांतीय आहेत त्यांच्याकडून जे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे.
नाही नाही हा शहर शांतिप्रिय, इकडे नव्वद टक्के परप्रांतीय, पण शांतिप्रिय स्थानिक लोक आणि एकत्र राहतात आणि सगळे आपले सण उत्साहाने साजरा करतात.